नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंगळवारी नऊ एप्रिलला गुढीपाडवा हा सण आहे. गुढीपाडवा हा सण आपल्या हिंदू धर्मासाठी अत्यंत महत्त्वाचा सण समजला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी आपल्याला मुहूर्त बघण्याची गरज नसते. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला गुढी देखील उभारायची असते. आपल्याला वर्षभर कोणतेही संकट येऊ नये, आजारपण येऊ नये, अडचणी येऊ नये यासाठी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी अंघोळ करताना ही वस्तू टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. गुढीपाडवा हा सण वर्षातनं एकदाच येतो आणि हा उपाय देखील आपल्याला वर्षातनं एकदाच करता येणार आहे. आपल्यामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा, शत्रुपीडा निघून जाण्यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू या शुभ तिथीला टाकायच्या असतात. याचबरोबर या पाण्याने अंघोळ केल्यामुळे आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य देखील मिळतं. बघा, पाडव्याच्या दिवशी बरेच लोक पवित्र नदीमध्ये स्नान करतात. पवित्र नदीमध्ये स्नान केल्यामुळे तुमची पापं धुतल्या जातात, तुमच्या नकारात्मक निगेटिव्ह ऊर्जा ह्या नष्ट होतात. अशाच पद्धतीने आपण घरी देखील अंघोळ करू शकतो. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर अशीच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपण जेव्हा आंघोळीचं पाणी काढणार आहोत त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पंचगव्य टाकायचं आहे. पंचगव्य म्हणजे काय? पंचगव्याचे भरपूर असे फायदे असतात. या विषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकायचं आहे. पंचगव्य बघा, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये पंचगव्याची पाच रुपयाला एक पुडी भेटते, एक पाकिट भेटतं, यामध्ये पावडर असते. पंचगव्य म्हणजे गाईच्या पाच मिळणाऱ्या वस्तूंपासून तयार केलेलं हे पंचगव्य असतं. अगदी पवित्र असं हे असतं. याने जर का आपण आंघोळ केली तर बघा आपली सर्व पापे नष्ट होतात, पापे धुतल्या जातात. तुमच्याकडे जर का पंचगव्य नसेल तर बघा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमतीर पाणी देखील टाकू शकतात. पंचगव्य हे एक पावडर स्वरूपात असतं, दुसरं म्हणजे लिक्विड स्वरूपात देखील असतं. तुम्ही जर का पंचगव्याचं पावडरीचं पाकिट आणलं असेल तर बघा यातली थोडीशी ही पावडर आपल्याला घ्यायची आहे आणि ती अंगाला चोळून आपल्याला आंघोळ करायची आहे, किंवा मग तुम्ही ह्या पावडरीमध्ये थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट करून ही पेस्ट अंगाला लावून चोळू शकतात आणि मग पण तुम्ही पाण्याने आंघोळ करू शकतात. लिक्विड आणलेलं असेल तर लिक्विड तुम्ही पाण्यामध्ये टाकू शकतात. त्याचप्रमाणे थोडंसं गोमतीर पाणी आपण टाकायचं आहे. गोमतीर पाणी आपल्या सर्वांच्या घरात असतंच, नसेल तर तुम्ही आणून ठेवू शकतात आणि अशा विशिष्ट दिवशी तुम्ही ते तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात. यामुळे आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा सर्व नष्ट होते, आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं.
त्याचप्रमाणे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पाडव्याच्या दिवशी कडू लिंबाची पानं आपल्याला टाकायची आहे. बघा, कडू लिंबाची पानं आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. हा उपाय तुम्हाला वर्षातनं एकदाच करता येतो, त्यामुळे आवर्जून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये कडू लिंबाची पानं टाकायची आहे. बघा, अशा पद्धतीने जर का तुम्ही आंघोळ केली तर तुम्हाला वर्षभर कोणतेही संकट येणार नाही, आजारपण येणार नाही, अडचणी येणार नाही. बघा, तुमच्या सर्व समस्या संपतील, तुमच्या मागे लागलेले पितृदोष, शनिदोष हे देखील कमी होतील, नजरदोष हे देखील कमी होतील. तुमच्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ज्यावेळेस तुमच्यातनं तुमच्या शरीरातनं बाहेर जाईल त्यावेळेस तुम्ही जेही काही दिवसभरात उपाय कराल, ज्याही काही सेवा कराल याचे फळ हे तुम्हाला अधिक पटीने जास्त मिळणार आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही ह्या वस्तू टाकून ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.